म्हणजे मिलिंद देवरा अगदी थोड्याच वेळात शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. वर्षा बंगल्यावर हा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. दहा माजी नगरसेवक आणि पंचवीस पदाधिकाऱ्यांसह मिलिंद देवरा हे शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. दरम्यान विकासाच्या मार्गावर जातोय असं सूचक विधान देवरा यांनी केलेलं आहे. त्याआधी मिलिंद देवरा यांनी काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा सुद्धा दिलेला आहे. आत्ताची ही सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय की मिलिंद देवरा हे वर्षा बंगल्यावर दाखल झालेले आहेत. आपण बघतोय मिलिंद देवरा यांनी काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर आता ते शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत आणि आत्ता ते वर्षा बंगल्यावर पोहोचलेले आहेत. आता एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होतो की काय हे सगळं बघणं महत्त्वाचं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसचे मिलिंद देवरा हे शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत आणि तत्पूर्वी त्यांनी असं सांगितलेलं आहे की विक-, विकासाच्या दिशेने मी वाटचाल करणार आहे. सूरज सावंत आपले प्रतिनिधी फोन लाईनवरनं जोडले गेलेले. सूरज, वर्षा बंगल्यावर मिलिंद देवरा पोहोचलेले आहेत.
नक्कीच मिलिंद देवरा हे वर्षा बंगल्यावरती पोहोचलेले आहेत. त्यांचं स्वागत देखील शिवसेनेच्या आमदार त्याचबरोबर या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांनी केलेलं आहे. सर्व नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर नुसते मिलिंद देवरा येत नसून तर त्यांच्याबरोबर दहा नगरसेवक देखील येत आहेत. त्यामध्ये सहा नावं ही आता समोर आलेली आहेत. त्यामध्ये सुनील नरसाळे, रामवचन मुराई, मनसा मारू, प्रमोद मांजरेकर, अमिता यादव आणि गजेंद्र लष्करी यांची नावं आता समोर आलेली आहेत. तर अन्य काही नगरसेवक आहेत ते देखील मिलिंद देवरा यांच्या सोबत शिवसेनेत प्रवेश करणार आहे. त्यामुळे एक मोठा खिंडार काँग्रेसला पडल्याचं पाहायला मिळत आहे. दक्षिण मुंबई हा मतदारसंघ मिलिंद देवरा यांचा ओळखला जातो. त्याचं त्यांनी अनेक वर्षांपासून प्रतिनिधित्व केलं होतं आणि त्यातनं ते केंद्रीय मंत्री देखील राहिले होते. आणि एकूणच देवरा यांच्या जाण्याने काँग्रेसला मोठा खिंडार पडल्याचं पाहायला मिळत आहे. दुसरीकडे शिवसेनेची ताकद ही देखील वाढल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता दहा नगरसेवक हे शिवसेनेत आल्यामुळे त्याचा फायदा हा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महानगरपालिकेच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पाहायला मिळेल, तर लोकसभा निवडणुकीला देखील याचा फायदा हा पडल्याचा पाहायला मिळत आहे मिळेल. दुसरीकडे आपण पाहिलं तर मागील अनेक दिवसांपासून काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद हा चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळत आहे. वर्षा गायकवाड यांच्या मतदारसंघातल्या सहा नगरसेवकांनी काही काही वेळा काही दिवसांपूर्वी शिवसेनेत प्रवेश केला होता. त्या पाठोपाठ आता दहा नगरसेवक हे पुन्हा एकदा शिवसेनेत प्रवेश करत असल्यामुळे शिवसेनेची ताकद ही महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून वाढल्याचं पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे काँग्रेसचं मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. शिवाजी.
धन्यवाद सूरज, आपण दिलेले या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.